जय महाराष्ट्र न्यूजच्या जय हरी विठ्ठलमध्ये मी जुगल पाटील आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आषाढी एकादशी आली की पंढरपूरचे वेध लागत असतात. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने जळगावातून पंढरपूरकडे बस ह्या प्रस्थान करत आहेत. आम्ही तर बसमध्ये जाऊयात की या ठिकाणी मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून या बस पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. चला तर मग जाणून घेऊया की या बस पंढरपूरकडे कशा रवाना होत आहे. आम्ही जे ड्रायव्हर्स आहेत, सारथी आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, पंढरपूरकडे रवाना होत आहे बस, तर काय वाटतं आपल्याला?
नमस्कार, मी चालक मधुकर माळी. सगळ्यात आधी गुलाब भाऊ यांचे शतशत आभार मानतो आणि माझ्यासाठी भाग्याचा दिवस यासाठी आहे हा की मला गुलाब भाऊंनी ही संधी दिली. त्यानंतर आज माझ्या बसमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, टाळकरी, मृदुंग पखवाज वादक वगैरे या महाराजांची सेवा करायचं मला अहो भाग्य मिळालं आदरणीय गुलाब भाऊंच्या माध्यमाने. यासाठी मी परमेश्वराचे आणि गुलाब भाऊंचे मनापासून खूप खूप आभार मानतो.
दादा, एरवी प्रवास करत असतात, मात्र आता वारकऱ्यांना घेऊन तुम्ही निघताय, काय आनंद आहे या गोष्टीचा?
आजचा आनंद माझा गगनात मावेना असा असा आहे, कारण की नेहमी आम्ही तर नेहमी पंढरपूर असतो. आता यानंतरही माझ्या वीस कमीत कमी दहा बारा फेऱ्या काहीतरी सहज होतील, पण या फेरीला माझ्या मते जे महत्त्व आहे ते माझ्या आयुष्यात कधी नव्हतं ते आजपर्यंत आलेले आणि पुढेही येईल याची मला काही शाश्वती नाही. पण आज जे मला भाग्य मिळालं आहे त्यात मी मनापासून सर्व मंडळींचे आभार मानतो.
नक्कीच या ठिकाणी व या ठिकाणी सारथीने आपल्याला सांगितलं आहे की एरवी मी जो प्रवास करत असतो, आज वारकऱ्यांना घेऊन मी हा प्रवास करतोय, एक आनंद वाटतोय. आमच्यासोबत काही वारकरी कीर्तनकार आहेत जे पंढरपूरकडे रवाना होत आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून साठ बसेसच्या माध्यमातून जवळपास ती, तीन हजार वारकरी हे पंढरपूरकडे रवाना होत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील नेमका काय आनंद आहे आम्ही त्यांच्याचकडून ऐकून घेऊयात. दादा, काय सांगणार, या ठिकाणी तुम्ही पंढरपूरकडे प्रस्थान करत आहात, काय आनंद वाटतो या गोष्टीचा?
लाहो लागला आंबेचा विठाबाई माऊलीचा. आज आम्हा संपूर्ण वारकऱ्यांना पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाची घाई लागली आहे. की खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील प्रथमच या ठिकाणी हा संकल्प, या संकल्पाचं संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय मंडळींनी याचा आदर्श घ्यावा हे त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. रामकृष्ण.
पांडुरंगाची भेट होणार आहे, काय आनंद वाटतोय?
नक्कीच आनंद गगनात मावेनासा असा झालेला आहे. संपूर्ण वारकरी मंडळींना या ठिकाणी आनंद आलेला आहे.
नक्कीच आषाढी एकादशी आली की पंढरपूरचे वेध लागत असतात आणि वारकऱ्याला पांडुरंगाची भेट केव्हा होईल, पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक वारकरी हा तडमडत असतो. आमच्यासोबत काही या ठिकाणी जे वारकरी आहेत जे पंढरपूरकडे रवाना होत आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय आनंद वाटतोय, पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालायत?
आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्हाला आता पंढरपूर बघायला मिळणार आहे. पंढरपूरला आमचा बाप आहे पंढ पांडुरंग परमात्मा, आमची आई आहे रुक्मिणी माता, बहीण आहे चंद्रभागा, भाऊ आहे पुंडलिक. आणि हे सगळं हे जे घडवून आणतायत ते आमचे आदरणीय पालकमंत्री गुलाबराव पाटील घडवून आणतायत.
आमचे आदरणीय गुलाबराव पाटील, जसं नाव आहे गुलाब, गुलाबासारखाच सुगंध आमच्या भाऊंच्या कर्तृत्वात आहे आणि असंच सगळे राजकारणातील पुढाऱ्यांनी जर केलं तर खूप चांगलं राहील आणि भगवान पांडुरंगाचा आशीर्वादही भरभरून मिळेल आणि संकटांचं म्हणजे संकटसुद्धा दूर होतील.
नक्कीच प्रत्येक वारकरी हा परिस्थितीमुळे पंढरपूरकडे जाऊ शकत नाही, मात्र मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून हा योग जोडून असल्याच्या भावना या ठिकाणी वारकऱ्यांनी व तसेच भाविकांनी व्यक्त केलेल्या आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.